धनंजय मुंडेंना संतोष देशमुख प्रकरणात सह आरोपी करा, मनोज जरांगे मस्साजोगमध्ये चार्जशीटबद्दल स्पष्टच बोलले. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 2 महिन्यांहून अधिक कालावधी उलटलाय. मात्र या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. या प्रकरणात अटकेत असलेला वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची मस्साजोग येथे भेट घेऊन सांत्वन केले. त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी देखील मनोज जरांगेंनी केलेली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की राज्य सरकार बदनामीच्या दिशेने चाललेलं आहे. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली आहे. विनाकारण वेठीस धरलं जात आहे. तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग आहे हे यावरून कळत आहे. वाल्मिक कराड ज्या गाडीतून शरण गेला ती गाडी पोलिसांनी झाकून ठेवली. प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्याला सह आरोपी केलं नाही. त्यांना सर्वात जास्त यातील माहिती आहे आणि यातील कोणत्याच आरोपींना सह आरोपी केलेलं नाही. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांना देखील सह आरोपी करा. त्यांनी आंदोलन दडपलं होतं. या ठिकाणी पोलिसांकडून कारवाई होत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
गावकऱ्यांनी आणि देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली आणि ही राज्याची आणि राज्य सरकारची नाचक्की करणारा निर्णय. राज्य सरकार जाणून बुजून बदनामीच्या दिशेनं चाललं, जाणून बुजून त्यांच्याच हातात. इतकी क्रूर हत्या देशमुख भैयांची झाली आणि एवढी क्रूर हत्या झालेली असतानाही साध्या याला मागणीच नाही म्हणायला पाहिजे. साध्या मागण्या म्हणतो ना आपण, याला मागणीच नाही म्हणायला पाहिजे. एखादे विषय सरकारच्या समोर येणं आणि त्याला ताबडतोब डांबून टाकणं हे सरकारचं काम असतं. यांना एक सवय लागली बघा, पूर्वी ही नव्हती. एखादी मागणी सांगितली की आपण ते म्हणतात आम्ही चौकशी करतो, आणि त्यांच्याबद्दलची जर असेल तर ते चौकशी नाही करत. आमच्याकडे ये नाही तुला जेलला टाकू, दोनच पर्याय आहेत सरकारचं. तसं गोरगरिबांच्या बद्दल दोन पर्याय नाही. विनाकारण वेठीस धरलं जातं जनतेला. त्यांना सत्तेसाठी जर काही गोष्टी लागल्या तर सरळ सरळ स्पष्ट भूमिका आहे त्यांची. तू आमच्यात ये नाही तुला जेलला टाकेन, तू आमका आमका माहीत झालाय आम्हाला, काय कुठं ना असेल त्यांनी कुठं काय केलेलं असेल, साध्याच विषयावर त्याला वेठीस धरलं जातं, सरकारच्या बाजूने घेतलं जातं. म्हणजे बघा न्यायात किती तफावत आहे. आणि इथं संतोष भैयाच्या हत्येमध्ये 200 पेक्षा जास्त लोक निघतील.
200 पेक्षा जास्त. त्याच्यात अर्ध्याच्या पुढं म्हणजे 70-80 नावं तर मीडियाच्या बांधवांनीच काढले. म्हणजे तपास यंत्रणा सरकारकडे पाहिजे तर खरे शाबासकी मीडियाच्या बांधवाला द्यावा लागेल की तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग आहे त्यांची. खरे अन्यायाला खोदून काढायपर्यंत ते जाते, खोदूनच काढतात, बुडात राह तो पाताळात राह तरी खोदूनच काढते. तरी अटक नाही, सह आरोपी नाही. कोणी कोणी गाड्या पुरवल्या हत्या झाल्याच्या नंतर नाही, त्याची ती एक तर गाडी झाकून ठेवली. आता उघडीली कशी काय माहित, मीडियाच्या बांधव गेलो. म्हणजे पोलिसांची जबाबदारी आहे, तिच्यावर जर धूळ पडली तर तुला सस्पेंड करू. बघा दहशत. म्हणून त्यांनी त्याला कापड आणलंय पदरून शिवून आणि त्याच्यावर झाकून टाकलं. का सुद्धा माझ्या गाडीचे खराब होता नाही, कारण त्यातून साहेब गेलेले त्या गाडीतून. जगद्गुरू होते का कोण ते सरमाड का खरमाड कोण येते, ते गाचपणामध्ये टाकलं, त्या गाडीतून गेलतो म्हणून त्याला झाकून ठेवलं. वा, ही न्याय. देशमुख कुटुंब तळमळ करताय, तिथं वेगळा न्याय. कुणी राहायला घर दिलं तो सह आरोपी नाही. तो पोलीस सोयरा त्यांचा मुख्यमंत्र्यांचा, पुढे गेल्यावर त्याचं नाव हा यो प्रकाश महाजन, प्रशांत महाजन, त्याला सह आरोपी केलं नाही. त्याला सगळ्यात जास्त माहिती आहे यातल्या मॅटरमध्ये. दाबू लागायला पैसे खायला तो होता जमून याचा पैसे खाणं देणं पैसे पोच करणं सुद्धा तेच आहे. आरोपच आहे त्याच्यावरती, आरोप नाही तर हे सत्य. परत तो राजेश पाटील तो बी मध्ये टाकला ना तो.
नाही, निलंबित आहे.
वा रे वा, गृह मंत्रालय.
निलंबित आहे.
दत्तात्रय बिकट, दिलीप गीते हे नवीन आहेत आता, हे लफड्यात सहभागी असणारे लफडेखोर. गोरख फड, रमेश घुले, आणखीन बरेच नाव आहेत बुवा ते. कुणी सह आरोपी नाही.
Bureau report, SBN Marathi, Jalna.